लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
ते तर काय मिशन लांबच राहणार ते जवळ आवाज येणार नाही.
हो, लांबच राहणार, पन्नास फूट लांबच राहणार.
आवाज दाखवतो कसा
हा,
जोरात आवाज तेवढा ते
ते चालू आवाज. हे असं दुमडायचं डायरेक्ट जागेवर म्हटलं का नाही, हे डायरेक्ट तुला आता हे ज्यावेळी जोपर्यंत किटलीचा आवाज येत नाही ना तोपर्यंत लावू शकत नाही. किटलीचा आवाज चालू झाला की आता तुम्ही दारा काढायला चालू झाला, जागेवर दुमडायचं आणि सडाला लावायचं. आता ही प्रेशर आहे ना, ही मीडियम ज्या आपण दारा काढतो नाही का तेवढं ठेवलेला आहे. तर तुम्हाला प्रेशर वाढवायचं असेल तर इथं किटली नाही नाही, इथं नळ हे आहे बारका नळ, तो लूज करायचा, त्यावेळेला प्रेशर वाढणार, बरोबर. आता दारा झाल्यानंतर काय करायचं, तुमचं दूध वगैरे काढून घ्यायचं आणि हाय असं पाण्यात बुडवायचं. हे पाण्यात बुडवलं का नाही सगळं स्वच्छ होणार. मग स्वच्छ झालं की मग तुमचं दूध वगैरे नसणं असल्या काही प्रकार होत नाही. आणि यात जो मोठा ब्रश दिलेला आहे ना, तर ही पांढरी पाईप धुण्यासाठी आहे, आणि जो छोटा ब्रश दिलेला आहे तो लायनर साफ करायचा. तर लावताना व्यवस्थित लावायचं. तुम्ही जर ती तीन लावलं दुमडून आणि एकातनं जर हवा गेली तर खाली पडणार आहे मनाने. आता तुम्ही लावलंय सडाला आणि तुम्हाला काढायचंय, काय करायचं, ह्याच्या बाजूला या रबराच्या बाजूला बोट घालायचं आणि हलकसं बाहेर काढलं आणि एअर पूर्ण निघली का नाही पूर्ण मशीन खाली येणार आहे. नसेल तर इथं वाल दिलेला आहे, वाल फिरवायचा, हे केलं का नाही की एअर लूज होती, मग काढू शकता मशीन.
तू आता ती डोक्यात करायचं.